नमस्कार. देवकीच्या मनात प्रश्न आहे की माझ्या वाट्याला हे दुःख का येत आहे? देवकीच्या मनात एक शंका येते आहे की आपण लेकरांना जन्मच दिला नाही तर काय? पण या शंकेचं निरसन वसुदेव करतोय आणि सांगतोय की बाई, तो आठवा याला मारणार आहे, आपल्याला जन्म घालावा लागेल, त्या आठव्याला जन्म द्यावा लागेल. देवकी आठव्याला जन्म देण्याच्या मानसिक तयारीत येते आहे, पण तिच्या मनामध्ये एक प्रश्न आहे, का का माझ्या वाट्याला हे दुःख आलं असावं? एक ऋषी देवकीला भेटतात तुरुंगात. मी तुम्हाला मागच्या भागात सांगितलं ना की ईश्वरी अवतार जेव्हा जन्माला येणार असतो ना तेव्हा सगळ्यांची तयारी असते, तो आला पाहिजे यासाठी, तो आला पाहिजे यासाठी वातावरण निर्मिती केली जाते, अनुकूल स्थिती आणली जाते. काही असो, ते होणार म्हणजे होणार. दैव लेखना कधी कुणा टळला. इथे तर देवानं आपल्या येण्यासाठीच लेखन लिहून ठेवलंय, मी इथे येणार आहे, मी येणारच आहे. देवकी एकच प्रश्न विचारते आहे, का मला हे दुःख आलं असेल? तेव्हा ऋषींनी दिलेलं उत्तर फार छान आहे. देवकी, तुझ्या उदरामध्ये जन्माला आलेली जी येणारी बालकं आहेत, आलेला किंवा येणारा, पहिला गेला, आता काही येणारी जी बालकं आहेत ती एकूण 6 जण अशी आहेत की ज्यांना इथे येण्यासाठीचा शाप मिळाला आहे, ज्यांनी देवादिकांच्या विषयी आगळी केलेली आहे, ऋषीमुनींच्या तपामध्ये भंग केलेला आहे, त्यामुळं त्या सगळ्याच गंधर्वांना तुझ्या उदरी जन्माला येऊन त्यांना मनुष्य रूपामध्ये यातना भोगण्याचा शिक्षा मिळालेली आहे, शाप मिळालेला आहे. आणि त्या शापातून लवकर मुक्ती मिळावी यासाठी तुझ्या उदरी जन्म घ्यावा आणि कंसाच्या हातून त्यांचा मृत्यू व्हावा याची ती व्यवस्था केली गेलेली आहे. अशी 6 अपत्य जन्माला येतील. 6. काय व्यवस्था आहे बघा. त्यांनी तिथे आगळीक करावी, ऋषीमुनींना त्रास द्यावा, त्यांना मनुष्य योनीत शाप मिळण्याच्या, जन्म घेण्याचा शाप मिळावा आणि त्यांनी देवाच्या पाया पडून देवा माफ कर, चुकलं माझं म्हणावं, ठीक आहे, फार काळ मनुष्य योनीत राहू नकोस, तुला लगेच मुक्ती मिळेल, म्हणून कंसाच्या हातून त्यांचा मृत्यू व्हावा आणि त्यांनी जावं. हा शाप सुद्धा देवाने आपल्या येण्यासाठी, अवतीर्ण होण्यासाठी वापरून घेतलाय. हा शाप सुद्धा वापरून घेतलाय. म्हणून आठवा अपत्य. येता येता काय चांगलं झालं पाहिजे की, असं थोडंच आहे की वाईट झालं पाहिजे. ते देवकीचं दुःख नाही आहे, त्या सगळ्या गंधर्वांना मिळालेला शाप आहे, ज्याच्या उशापात म्हणून त्यांना जन्म घ्यायचा आहे आणि लगेच मरायचं आहे, फार काळ त्रासात राहायचं नाही आहे.
मग देवकीच्या वाट्याला हे दुःख का? तुमचं झालं हो, तुमचं झालं सगळं ठीक, तुम्हाला शाप मिळाला, उशाप मिळाला, ती व्यवस्था झाली, पण देवकी तिचं काय? ती आई आहे ना. वसुदेव त्याचं काय? तो बाप आहे ना, ज्यांनी देवकीच्या उदरात गर्भधारणा केलेली आहे आणि देवकी ज्या गर्भाला 9 महिने साठवते आहे, सांभाळते आहे, त्याला जीव लावते आहे, तिची नाळ जोडली गेलेली आहे, त्या देवकीला हा त्रास कशा करता? त्याचंही कारण सांगितलं ऋषींनी. त्याचं कारण असं आहे की वसुदेव आणि देवकी हे पूर्वजन्मी ऋषी मुनींच्या गायी चोरण्याचं आणि त्यांना त्रास देण्याचं काम करत होते. गायी सुद्धा अशा चोरायचे की त्यांच्या म्हणजे नुकत्याच व्यालेल्या गायींची लेकरं काढून घेऊन जायचे. मग त्यांना शाप मिळाला. जसे तुम्ही गायींना त्यांच्या लेकरापासून वेगळे करता आहात ना, तशी तू आई बनून तुझ्या लेकरापासून सतत वेगळी होत राहशील. हा शाप मिळालाय आणि तो शाप भोगण्यासाठीच ती देवकी झाली आहे. काय काय करतो देव, आपण आपले त्याचा किस पाडत बसतो. हा, असं असेल का आणि ही कथा का जोडली असेल आणि असं का, शंकाखोर मन आमचं सारखा वेगळा काहीतरी विचार करत राहतं. तिला हा शाप मिळालेला आहे आणि त्या शापाला पूर्ण करण्यासाठी ती देवकी बनून वसुदेवाची पत्नी झाली आहे. आता कळलं तिची लेकरं का मारली ते देवानी, देवानीच का मारली ते कळलं. म्हणजे त्यांनाही मुक्तता, हिच्याही शापापासून हिला मुक्तता, तो भोगणे शाप ही गोष्ट आहे. देवकीला या सगळ्या गोष्टी समजायला लागतात की हे सगळं असं विधिलिखित आहे की जे आपल्याला पार पाडलं पाहिजे. त्यामुळे तिच्या डोक्यातला विषय निघून जातोय. लेकरांना जन्मच द्यायचा नाही, मग काय मारेल कंस, नाहीच देणार मी लेकराला जन्म, मग काय मारतोस तू, हा तिच्या डोक्यातला विषय निघून जातोय आणि ती तयार होते आहे पुन्हा पुन्हा गर्भधारणा करायला आणि पुन्हा पुन्हा कंसाला मारू द्यायला, ते दुःख सहन करायला. पहिलं अपत्य मारलंय, दुसऱ्या अपत्याच्या जन्माची वेळ येते. दुसऱ्या अपत्याला देखील असाच कंस मारतो, असाच मारतो, अत्यंत निर्दयी आणि निष्ठुरपणे. नवजात अर्भकाला उचलायचं आणि संपवायचं. तिसरं अपत्य जन्माला येतं, असंच चौथं येतं. बघा हो, मी सांगतोय ते ऐकायला खूप सहज वाटतंय, खूप सहज वाटतंय, पण एका अपत्याच्या जन्मानंतर परत काही महिन्यात दुसरं अपत्य गर्भात राहणे, त्याला जन्माला घालणे आणि मग त्याचा जन्म झाल्याबरोबर कंसाच्या हवाली करून त्याचा अत्यंत निर्घृणपणे मृत्यू पाहणे हे एका आईसाठी किती यातनादायक असेल. ती यातना पुन्हा पुन्हा भोगते आहे, पुन्हा पुन्हा भोगते देवकी.
तिसरं, चौथं, पाचवं, सहावं अपत्य जन्माला येतं. कंस तिथे येतो आणि कंस त्या अपत्याला उचलून गरगरा फिरवत देवकीच्या समोरच तो दगडावर आपटतो. देवकीनं आपले डोळे मिटलेले असतात, एव्हाना तिच्या डोळ्यातले आसवं सुद्धा संपलेली असतात, कारण दरवर्षी हा प्रकार तिला सहन करावा लागत असतो. गतप्राण होऊन पडतं तिचं सहावं बाळ, गतप्राण होऊन पडतं. आणि या आपल्या बाळाकडं बघत द्रौपदी आता रडणं सुद्धा विसरून गेली आहे. वसुदेव असा त्या कारागृहाच्या भिंतीला डोकं लावून कंसाच्या या क्रूर खेळाकडं बघतोय आणि 6 अपत्याचा मृत्यू झालाय. हे सगळं झाल्यावर आता पुन्हा नव्याने तयारी करायची आहे सातव्या अपत्याला जन्म देण्याची. आता मात्र खेळ वेगळा आहे. त्याचं त्याच्या डोक्यात असतं, त्याच्या डोक्यात. रामजन्मात काय झालं, शेषनागाने विष्णूच्या सोबत रामावतारात लक्ष्मणाच्या म्हणजे छोट्या भावाच्या रूपाने अवतार घेतला. शेषनागाला कायम रामाच्या सोबत आज्ञा पाळतच राहावं लागलं. तेव्हा शेषनागाने भगवान विष्णूच्या समोर सांगितलं, हे काय म्हणले, मी येतोय आणि तुम्ही सांगाल तेच ऐकावं लागतंय, तुमच्या आज्ञेत राहून राहून माझा फार छळ झालाय म्हणले देवा, आता मी असा येणार नाही, आता मी तुम्हाला आज्ञा द्यायला येणार, पटतंय तर हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. भगवान विष्णूंनी मंदस स्मित करत आपल्या शेषनागाला सांगितलं, ठीक आहे, माझ्या पुढच्या अवतारात तू माझा मोठा भाऊ म्हणून येशील, छोटा भाऊ म्हणून नाही. मी तुझ्या आज्ञेत राहील, तू माझ्या आज्ञेत राहायचं नाही. आता ही भाग वेगळा की पुन्हा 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 भगवान श्रीकृष्णाने आपल्या मोठ्या भावाला कशा स्वरूपात गंडवले हा भाग वेगळा, पण तोही आपण त्या कथेमध्ये यथावकाश बघत राहूया. आणि तिथे सातव्या अपत्याच्या वेळेला मात्र आता देवकीच्या गर्भात, म्हणजे द्रौपदी काय येत आहे सारखं ते कळत नाही, देवकीच्या गर्भात सातवा अपत्य म्हणून भगवान शेषनागाने अवतार घेतलेला आहे आणि याला वाचवायची जबाबदारी मात्र भगवान विष्णूंनी घेतलेली आहे. आदेश दिला योगमायेला, योगमाये आता हा गर्भ तुला बदलावा लागणार आहे, याला मारून जमणार नाही, कसं मारता येईल याला? आता हा माझा प्रत्यक्ष शेषनाग मोठा भाऊ म्हणून पुढे माझ्यासोबत येणार आहे. योगमाये, तुझ्यावरती ही जबाबदारी आहे. योगमाया बरोबर ती जबाबदारी पार पडते. यमुनेच्या ऐलतीरावर देवकी आहे, पहिलं तीरावर तिकडे रोहिणी आहे. आता हा गर्भ उचलून रोहिणीच्या गर्भात प्रस्थापित करायचा आहे आणि ती प्रक्रिया पार पाडल्यावर इकडे काहीतरी वेगळंच घडणार आहे. काय घडणार आहे, कसं घडणार आहे, जे घडणार आहे ते खूप रंजक असणार आहे. कंसाला कशा स्वरूपात फसवलं जाणार आहे हे सगळं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. बघूया पुढच्या भागामध्ये.